दूध उत्पादक सध्या प्रचंड संकटात सापडले आहेत. दूध उत्पादनात अग्रेसर राज्य म्हणून ओळखलं जाणारं आपलं राज्य महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रात शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय हा पर्याय निवडतात. अनेक शेतकऱ्यांचा रोजचा उदरनिर्वाह हा या व्यवसायावर अवलंबून आहे. परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती दुधामुळे बिकट होत चालली आहे. दूध विक्री करून मिळालेल्या पैशातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. एकीकडे दिवसेंदिवस दूध उत्पादनाचा खर्च वाढत आहे, तर दुसरीकडे दुधाचे दर मात्र कित्येक वर्षात फारच धीम्या गतीने वाढत आहे. दरम्यान महाराष्ट्रात दुधाचे दर नेमके का अपेक्षेप्रमाणे नाहीयेत, गाईच्या दुधासाठी मिळणारे अनुदान कुठे अडकले आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा आणि AgriCola आपले मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे AgriCola हटके विषयावर व्हिडिओ घेऊन आला आहे. रिसर्च तर आम्ही नक्कीच मोठा केला आहे. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही नक्कीच त्याला दाद द्याल. आता उन्हाळा चालू झाला आहे. उन्हामुळे प्राण्यांची दूध देण्याची क्षमता कमी होत असते. दुष्काळामुळे चारा, पाणी टंचाई याचा देखील प्रश्न वाढत चालला आहे. त्यात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान देण्याची योजना जाहीर केली होती. परंतु या योजनेच्या माध्यमातून दूध उत्पादकांची एक प्रकारे चेष्टाच झाली आहे. दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर महिन्यात गाईच्या दुधाचा दर हा एक प्रश्न गंभीरच झाला होता. यावरून अनेक शेतकरी संघटना देखील आक्रमक झाल्या. मग त्यावेळी दूध उत्पादकांना दिलासा मिळावा म्हणून पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक योजना जाहीर केली. ती म्हणजे गाईचे दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना दर पडलेल्या काळात प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान देण्याची योजना. ही अनुदान योजना अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात शेतकऱ्यांनी दूध संघांना घातलेल्या दुधासाठी जाहीर करण्यात आली होती आणि यामुळे निश्चितच याचा फायदा हा दूध उत्पादकांना होणार होता. जानेवारी महिन्यात सरकारने निर्णय घेतला. राज्य सरकारने सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. परंतु बऱ्याच प्रमाणात दूध हे खाजगी संघांकडून संकलित केले जात होते आणि त्यामुळे बरेच शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता होती. मग राज्य सरकारने खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांचाही समावेश या योजनेत केला. मार्च महिन्याच्या अखेरीस राज्यातील एक कोटींपैकी फक्त बेचाळीस हजार दूध उत्पादकांनाच अनुदानाचे वितरण झाले, म्हणजे उर्वरित शेतकऱ्यांना काही मिळालं नाही. आपण जर दूध उत्पादकांची संख्या बघितली तर अनुदान मिळालेले शेतकरी खूप कमी आहेत. राज्य सरकारने दूध अनुदान देण्याचे जाहीर केले. तो कालावधी होता अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी. आता कालावधी उलटून गेलाय तरीही उत्पादकांच्या हाती काहीही आलेलं नव्हतं. अकरा फेब्रुवारी तारखेपासून हे अनुदान बंद करण्यात आलं आहे आणि विशेष म्हणजे अजून कुठल्याच दूध संघाने शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान दिले नाही. त्या उलट खाजगी दूध संघांनी मागच्या पंधरा दिवसात प्रति लिटर मागे दोन रुपये कमी केले. उन्हाळ्यात तरी दुधाचे दर सुधारतील आणि दूध दराला आधार मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा दूध दराचा प्रश्न जसा तसा राहिला. मूळ विषय असा आहे की शेतकऱ्यांना दूध अनुदान का मिळत नाही? कारण दूध संघांना हे माहीत आहे की याचा त्यांना काही फायदा होणार नाही. हा फायदा थेट शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्यामुळे सहकारी दूध संघ असो व खाजगी दूध संघ ते शेतकऱ्यांची माहिती भरण्यास फारसे उत्सुक दिसत नाही. काही संघांनी तर शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पाच रुपयांपैकी पन्नास पैशांची मागणी देखील केली आहे. मुळात हे अनुदान मिळण्यासाठी दूध संघांनी दूध उत्पादकांना सत्तावीस रुपये प्रति लिटर दर देणे गरजेचे होते. शेतकऱ्यांना सत्तावीस रुपये प्रति लिटरनेच दूध विकणे परवडत नाही. त्यात दूध संस्था तर पंचवीस रुपयांनी दूध घेतायत. त्यात राज्य शासनाने दिलेले पाच रुपये प्रति लिटर अनुदान दूध उत्पादकांना मिळाले नाही. आता ते देताना संस्था टंगळमंगळ करतायत. काही संस्था प्रत्येक लिटर मागे पन्नास पैसे मागतायत, म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक सगळ्याच बाजूने होते. दुसरीकडे अनुदानासाठी गायीचे दूध तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच घन पदार्थ एस एन एफ दर्जाचे असणे आवश्यक होते. परंतु गायीच्या दुधात हे घटक पुरेसे होत नसल्याने संघांकडून तेही कमी किमतीत खरेदी केले जाते आणि त्यामुळे दूध उत्पादक पाच रुपयांच्या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. काही भागात अनुदान मिळाले तर अजूनही काही दूध उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. लोकसभेची आचारसंहिता आता लागू झाली आहे आणि त्यामुळे दूध दरवाढ होण्याचा प्रश्नच येत नाही. अशा वेळी शासन शेतकऱ्यांचे अनुदान बुडवण्याचा विचार तर करत नाहीये ना, अशी शंका काही शेतकरी विचारत आहे. एकीकडे पशुखाद्य व चारा यांचे भाव गगनाला भिडले आहेत. दुष्काळामुळे ऊसाचे आणि मक्याचे उत्पादन पुरेसे झाले नाही, त्यामुळे जनावरांसाठी लागणाऱ्या खाद्याचे दर वाढले आहेत. फेकून दिल्या जाणाऱ्या गव्हाच्या भुशाला देखील आता भाव आला आहे. इतका खर्च करून दुधास वीस रुपये दर मिळणार असेल तर शेतकऱ्यांसमोर भीक मागण्याची वेळ सरकारने आणली आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्स तुमचाच आहे, बिनधास्त व्यक्त व्हा. धन्यवाद.